सोन्या, हो. त्याच्या उभा राहता येत, ह्याच्या उभा राहता येत नाही एकतर.
पाटील.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसी. बीड जिल्हा कारागृहामध्ये मागच्या काही वर्षामध्ये दादू आणि भास्कर नावाचे दोन सरकारी बैल होते. यामध्ये दादूचा उपचारादरम्यान दुःखद निधन झालं. त्यानंतर भास्करला पैठणच्या कारागृहामध्ये रवाना करण्यात आलं आहे. तर पैठणच्या कारागृहातून या बीड जिल्ह्याच्या मातीमध्ये दोन काळूबाळू नावाचे दोन बैल आलेत. हे सरकारी बैल आहेत आणि ते आता बीड जिल्हा कारागृहातील काही जी परिसर आहे, त्या परिसरातील शेती आहे, ती शेती आता फुलवण्याचा, कसण्याचा आणि पीक उभारणी येण्यासाठी त्यांची मोलाची मदत नक्कीच प्रशासनाला मिळणार आहे. त्यामुळं आपण आहोत याच बीड जिल्हा कारागृहातील शेतीमध्ये. माझ्या पाठीमागं पाहू शकतो, या ठिकाणी जे काही हे बैल आहेत काळूबाळू, हे आताच नव्यानेच या बीड जिल्हा कारागृह प्रशासनामध्ये दाखल झालेत. आता इथून पुढं त्यांचा मुक्काम आणि राहणीमान आणि त्यांचं खाणंपिणं याच बीड जिल्ह्याच्या कारागृह प्रशासनाकडून केलं जाणार आहे. हे दोन्ही बैल सरकारी आहेत, त्यामुळं बीड जिल्ह्यातल्या आतापर्यंतच्या जी काही प्रवास आहे हे नव्यानंच या बैलाच्या माध्यमातून ही जी काही शेती दिसते हिरवीगार, या शेतीचा या बैलाच्या माध्यमातून पीक उभं केलं जाणार आहे. आणि त्याच पिकावर आता बीड जिल्हा कारागृहामध्ये काही शेतीतलं पीक आहे ते नक्कीच चांगलं येणार आहे. येणाऱ्या काळात या दोन बैलांची साथ आणि बीड जिल्हा कारागृह प्रशासनाला नक्कीच लाभणार आहे, साथ मिळणार आहे. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट.
सात आठ दंड आहे ती वांग्याची.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.